नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एक कोलगेट स्माईल ताईसाठी, एक कोलगेट स्माईल युनिवर्ससाठी आणि एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी. हसत राहा, दुःखांचा वेग जरा कमी होतो. निगेटिव्ह विचार ज्यावेळी डोक्यामध्ये येतात त्यावेळी आठवत जा की आपल्याला एक स्माईल दिली तर आपल्या निगेटिव्ह विचारातनं आपण मोकळं होऊ शकतो किंवा थोडा वेळ आपला दुसरीकडं हे होऊ शकतं. द स्माईलबरोबरच अजून अशा गोष्टी आहेत की आपण निगेटिव्ह विचारातनं बाहेर पडू शकतो. काय करायचं असतं, खूप जणींच्या या तक्रारी आहेत की ताई दिवसभर आमच्या डोक्यात विचार येतात, दिवसभर असं होतं, हे करायचं नाही आहे हे माहिती आहे, तरी पण राहून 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 परत परत आमच्या डोक्यात तेच विचार येतात. त्यावेळी स्वतःच्या मनापासनं स्वतःचं नाव घेत जा आणि शटअप म्हणत जा किंवा काय तुमच्या भाषेत तुम्हाला बोलायचं ते बोलत जा, की आपला आपणच म्हणायचं सारिका चूप, म्हणजे नको आता बास, हे विचार बास कर, कट कर, कॅन्सल कर, कर आपोआप होतात. त्यातनं पण नाही आपले विचार तर उठायचं जरा, आपण जिथं बसलो असू तिथनं उठायचं, दोन चार फेऱ्या मारायच्या, पाणी प्यायचं, काहीतरी खायचं, असं करायचं. म्हणजे त्या निगेटिव्ह विचारांना थोडासा ब्रेक मिळतो आणि आपण त्या चक्रातनं बाहेर येतो, ओव्हर थिंकिंगमधनं आपण बाहेर येतो. तर हे जरूर सगळ्यांनी करत जा. त्याचबरोबर काल तुम्हाला व्हिडिओ नाही आला त्यासाठी खूप खूप सॉरी की नाही वेळ झाला जमला की व्हिडिओ होईल इतका वेळच तयार झाला नाही काल माझ्याकडं. दुसरी गोष्ट, सगळे सोप संपले होते म्हणून थोडे दिवस तुमच्या काही ऑर्डरी मागं राहिल्या होत्या, पण आता सगळे सोप तयार झाले. त्याबरोबरच नवीन सोप पण तयार झालेला आहे. ब्युटी सोपचं सांगते मी तुम्हाला. पपाया सोप तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, उन्हाळ्यामध्ये पपाया सोपसुद्धा किती गरजेचा आहे. ज्यांचं टॅनिंग आहे, ज्यांना ओव्हर टॅनिंग होतं किंवा सनमधनं उन्हामधनं जाऊन आल्यावर त्वचा पूर्णपणे काळवंडते, तर एका एकदा साबण लावला तर फेशियल इतका ग्लो मिळेल असा हा पपाया सोपसुद्धा तुमच्यासाठी तयार झाला आहे. त्याचबरोबर ज्यांची नेक आणि अंडरआर्म्स म्हणजे मान आणि आपले अंडरआर्म्स हे ज्यांचे काळे असतात त्यांच्यासाठी स्पेशल चारकोल सोप तयार केलेला आहे. तो सोप कुठंही चेहऱ्याला लावायचा नाही आहे. ज्यांची मान काळी आहे आणि ज्यांच्या काखेत काळेपणा आहे त्यांनीच फक्त वापरायचा आहे. तो सोप थोडासा महाग येणार आहे, पण सोप मोठा आहे. ज्या व्यक्तींना तो त्रास आहे दोनच ठिकाणी तो सोप वापरायचा आहे. वाटल्यास तुमचे गुडघे, कोपर हे जे काळे भाग आपले आहेत या ठिकाणी फक्त सोप वापरायचा आहे, त्यासाठीच तो तयार केला आहे. संपूर्ण शरीराला किंवा चेहऱ्याला लावायचा नाहीये. तुम्ही त्याचं पण बुकिंग करून ठेवू शकता. दोन तीन दिवसामध्ये तो विक्रीला तयार होईल तुमच्यापर्यंत यायला. तर चला, बाकी सगळ्या ऑफर चालू आहेत. आजपासनं वेळेत व्यवस्थित काम चालू आहे. मला माहीत आहे खूप जणांच्या ऑर्डर राहिल्या आहेत, खूप जणांना किमती सांगायच्या राहिल्या आहेत. तर मी आज दिवसभरात जेवढं मला शक्य आहे तेवढ्या सगळ्यांपर्यंत पोचायचं काम करते.
जे राहतील ते उद्या. हाय करून नंबरवरती घ्या, कंटिन्यू हाय करा. ज्यांच्या ऑर्डर राहिल्यात ना त्यांनी कंटिन्यू हाय करा. मी कोणावरही रागवत नाही, काही नाही. कंटिन्यू फक्त हाय करा आणि नंबरवर घ्या आणि सांगा, जिथं शेवट तुम्ही याल तिथं सांगा ताई ही ऑर्डर आहे प्लीज. आता काम थोडंसं माझं वाढलेलं आहे, कारण चार पाच दिवस ते हे दोन तीन दिवस असं आठवडा जवळजवळ आपलं काम झालेलं नाही आहे. त्यामुळं आपण जेव्हा घेताय तुम्ही नंबरवर तेव्हा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, रेकी कोणाच्या नावावर करायचे ते, तुमचा पिनकोड नंबर, तुमचे मोबाईल नंबर, सगळी माहिती मला व्यवस्थित द्या. म्हणजे माझ्याकडनं आज जास्तीत जास्त काम होईल, तेवढी रेकी तुम्हाला उद्या परवा मला मिळून देता येईल आणि आपलं काम कंप्लीट होईल. थोडीशी ताईला मदत करा, हाय करून नंबरवरती घ्या. बरं, दुसऱ्या कुणाचा तरी काल अशी कमेंट होती, काल थोडासा रात्री वेळ होता मला म्हणून मी कमेंट वाचल्या. कमेंट सगळ्यांच्या मला खूप आवडतात, खूप छान होत्या. तर कुणाचं असं म्हणणं आहे की आम्ही पैसे देतो आणि तू आमच्या प्रश्नांची व्हॉट्सअपला उत्तरं देत नाहीस. तर हे एक लक्षात ठेवा सगळ्यांनी की मी जिथं उत्तर देत नाही, जिथं माझा व्हिडिओ असतो, ज्या प्रश्नावर मी व्हिडिओ केला असतो तिथं मी व्हॉट्सअपला तुम्हाला उत्तर देत नाही. तुम्ही एखादी वस्तू घेतली तर त्याच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला हेच सांगत असते की तिथंच मी एवढे वीस मिनटं एका व्यक्तीशी बोलणं शक्य आहे का, की ही व्यक् ही वस्तू कशी वापरा. प्रत्येक वस्तूचे व्हिडिओ आहेत आपले, त्यामुळं मी सांगत असते व्हिडिओ जाऊन बघा. प्रत्येकाला लिंक देणं ही चेष्टा नाही. माझ्या इथं काम किती असतं हे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला कळेल. तर त्यामुळं व्हिडिओज तुम्ही नीट बघत जा आणि नंतर वस्तू मागवत जा, म्हणजे तुम्हाला हा प्रश्न पडणार नाही की ताई तुम्हाला रिस्पॉन्स देत नाही किंवा ताई तुम्हाला सांगत नाही. जिथं गरज आहे तिथं मी लगेच सांगत असते. जिथं तुम्हाला मा मी प्रश्न वाचते किंवा ऐकते त्याला गरज असते त्यालाच मी फक्त उत्तर देत असते. बाकी जे प्रश्न विचित्र असतात की त्याला माझ्याकडे उत्तरच नसतं, त्या प्रश्नांना मी उत्तरं देत नाही. मी कोणतेही उपाय कधीही व्हॉट्सअपला सांगत नाही, त्यामुळं उपाय व्हॉट्सअपला सांगा असं अजिबात कोणी म्हणू नका. हां, पे व्हॉट्सअप चालू करणार आहे, मी तुम्हाला मागं पण सांगितलं, पे व्हॉट्सअप ग्रुप मी चालू करणार आहे. तिथं मी अगदी थोडेसे प्रश्न, रोजचे पाच वगैरे प्रश्न घेऊन तुम्हाला पे करून तिथं उत्तरं मी तुम्हाला देईन की तुम्हाला यूट्यूबमधले व्हिडिओ नको आहेत, यूट्यूबमधल्या उपाय नको आहेत आणि वेगळे प्रायव्हेट उपाय हवे असेल तर त्याच्यासाठी आपण पे प्रोसिजर वेगळी ठेवणार आहे. पण मी अजिबात कोणालाही व्हॉट्सअपला हे सांगणार नाही. कामाचा वेग कमी होतो, माझ्या वस्तू एवढ्या पॉवरफुल आहेत की त्या तुमच्यापर्यंत पोचणं जास्त गरजेचं असतं, तिथंच तुमचे दिवस बदलायला सुरुवात होतात. तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. अशी कमेंट जे कोणी करताय ना त्यांनी हे लक्षात ठेवा की बघा लक्षात आलं असेल तर तुमच्या. चला आता आपला होळीचे भाग चालू आहेत. होळी अत्यंत जवळ आलेली आहे. होळी एक असा दिवस आहे की एवढ्या पॉवरफुल ऊर्जा असतात की कोणताही टोटके, कोणतेही उपाय, कोणत्याही रेमेडी, कोणतेही मंत्र काहीही आपण त्या दिवशी केलं तर त्याचं हजार गुणा फळ आपल्याला जास्त मिळतं. त्याचबरोबर होळीच्या रात्री टोणे, टोटके, करणी, भानामती, जादूटोणा हेही प्रकार त्याच त्याच वेळी केले जातात. तर सगळ्यांनी हे लक्षात ठेवायचं की जी माणसं अशक्त आहेत, लहान मुलं आहेत, ज्यांना लवकर नजर बाधा होते किंवा बाहेरची बाधा ही लवकर होते, त्या कोणीही, मी परवाच सांगितलं होल अष्टक म्हणजे होलीच्या आधी आठ दिवसापासनं निगेटिव्ह ऊर्जांचे प्रवाह जोरात चालू असतात आणि नंतर ते होलिका दहन होतात. त्यामुळं अशा ठिकाणी अजिबात त्या लोकांनी फिरू नका जिथं सुनसान जमीन आहे. यावेळी टोणे टोटके होत असतात, कुठं लिंब दिसली, काय दिसली, त्याला ओलांडून जाणे, काय जाणे, या गोष्टी टाळा. स्त्रियांनी केस मोकळे ठेवून पाण्याच्या ठिकाणी किंवा स्मशानभूमीपाशी किंवा सुनसान रस्त्याला जाणं टाळा. रात्रीच्या वेळी परफ्यूम लावून बाहेर जाणं टाळा. रात्रीच्या वेळी गजरा घालून बाहेर जाणं टाळा. वासानं आकर्षित होणारे गोड खाऊन बाहेर जाऊ नका. गोड मिठाई घरात घेऊन येत असाल तुम्ही या आठ दिवसात होळीपर्यंत, तरीसुद्धा एखादा कोळसा, एखादा लिंबू, एखादं काळा हे त्या तुमच्या पिशवीमध्ये असावं. हेच शास्त्र सांगतं, ते मी तुम्हाला सांगते, बाकी करणं न करणं तुमच्या हातात. तर आता सगळ्यात जास्त हे आहेत की हो होळीचे उपाय आईनं मुलासाठी केले तर चालतील का? तर चालतील. होळी आहे ती काही वेगळं हे नाही आहे, त्यामुळं तुम्ही तुमच्या मुलांसाठी उपाय केले तरी चालतील. दुसरं एक होतं की साखरेच्या दोन वाट्यांचा तू उपाय सांगितलास, तो जोडून घालायचा आणि त्याला काही बांधायचं नाहीये, त्यावेळी साखर सांडली तर चालेल का? गोळा एवढा घ्या खोबऱ्याचा की तो आपल्या हातामध्ये बसेल, त्यामुळं तो हातामधनं असाच आपल्याला आहुती द्यायची आहे. त्यामुळं ती एकदा ज अग्नीत गेल्यावर तो सांडणार, दोन तुकडे होणार, तो त्याचा प्रश्न. आपण फक्त अग्नीत घालताना या प्रकारे घट्ट धरून घालायचा आहे, होलिका दहनमध्ये करायचा आहे. तर हेही तुम्हाला आता कळलं असेल, त्याच्यावरच कमेंट आणि त्याच्यावरच उत्तरं परत परत नको. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले व्हिडिओ तो म्हणजे आजारपण. होळीचा काय फायदा करून घेऊ शकतो आपण, म्हणजे आपल्या घरातली लहान मुलं खूप आजारी पडतात, मोठी माणसं आजारी पडतात किंवा खूप दिवस झाले कुणीतरी आजारी आहे, यावेळी होळीसाठी आपण काय करून घेऊ शकतो उपाय, हा उपाय मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर काय करायचं आहे, होळीच्या दिवशी ज्यावेळी सात वाजता साधारण होळी आपल्या इथं प्रज्वलित होते, कुठेही बाहेरची होळी, बाहेर जिथं तुम्ही होळी करता तिथं, कोणतेही उपाय घरात जिथं आपण होळी करतो, दारात कुणाकुणाच्या होळी असते तिथं करायचे नाहीत. हे सारेच्या सारे उपाय तुम्ही जिथं साम सामुदायिक होल होळीची दहन होते तिथंच जाऊन करायचे आहेत. तर काय करायचं आहे लक्षात घ्या, दोन घ्यायचे आहेत, खाऊची पानं, विड्याची पानं, नागवेलीची पानं, जे तुम्ही तुमच्या तुमच्या भाषेत जे आपण पान खातो, पान बनारसवाला पान जे आहे ते पान घ्यायचं आहे, विड्याचं पान घ्यायचे आहे दोन, त्याच्यावर तुम्हाला ठेवायचे आहेत सात लवंगा, सात हिरव्या वेलची आणि सात बत्तासे. बत्तासे जे आपण लक्ष्मीपूजनाला आणतो, गोल बत्तासे साखरेचे असतात ते. यातलं एकही सामान नसेल तर हा उपाय करू नका. उपाय कुणीही करू शकता, स्त्री असो पुरुष असो कुणीही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, हे सात सात घ्यायचं आहे सगळं, ते एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये व्यवस्थित बांधा. पहिल्यांदा ते एखाद्या भांड्यामध्ये घ्या, ताटलीमध्ये घ्या. त्यानंतर आपल्या घरातल्या सगळे जे कोणी आजारी असतील नसतील सगळ्यांवरचे आजारपण निघून जावीत यासाठी प्रत्येकाच्या अंगावरनं सात वेळा हे उतरवा. जे शेवट उतरवेल, जे उतरवत असेल त्यानं स्वतःचं स्वतः उतरून घ्या आणि लगेच जाऊन होलिक्यामध्ये त्या कागदामध्ये गुंडाळा आणि होलिका मातेमध्ये जावा, हातामध्ये ठेवा, तीन प्रदक्षिणा घाला, पाणी तुम्हाला घालायचं आहे पाणी घाला, अजून हळदी कुंकू काय तुमची प्रथा असेल त्याप्रमाणे सगळं घाला आणि होलिका मातेला प्रार्थना करा की माझ्या घरातली आजारपणं ही तुझ्यामध्ये सगळी जळून जाऊ देत, माझे सगळे स आरोग्य संपन्न माझं घर राहू देत. जे काही तुमचे कोणी आजारी असतील सगळ्यांची नावं घेऊन तुम्ही तिथं ते अर्पण करू शकता, होलिकेमध्ये स्वाहा करू शकता. त्यानंतर घरी जायचं, हातपाय तोंड धुवायचे आणि नंतर तुमचे काय कामं असतील ती करायची. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा होलिकेची राख आपण आणतो घरी, त्या दिवशी ती राख त्याच्यातली जी असेल ती काय तुम्हाला मिळेल तेवढी राख घरी आणायची आणि सगळ्यां सगळ्यांनी मस्तकी तिला धारण कर लावायचा, अंगारा त्याचा लावायचा, एक एक चिमूट पाण्यामध्ये घ्यायचा. जे आजारी माणसं असतील त्यांना छोटासा पाऊच करा आणि त्यांच्या उशीखाली ठेवा आणि त्यांना रोजच्या रोज तो लावत जा. आश्चर्यकारकरित्या आजारपण दूर होतात हे शास्त्र सांगतं. तर हा उपाय आजारपण दूर होण्यासाठी जरूर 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 करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, वरती दिलेल्या नंबरवरती ऑफरचा लाभ घ्या. शॉर्ट व्हिडिओ सकाळी लवकर टाकत असते मी, त्यामुळे लवकर लवकर ऑफरचा मला विचारत जा. लवकर मी ऑफर फक्त आणि फक्त पाचच वाजेपर्यंत आहे, त्यामुळं चट्ट दिवशी ऑफरचा फायदा घ्या ज्यांना कोणाला.
आणि जे आज मेसेज करतील पण मी त्यांच्यापर्यंत पोचणार नाही, असं जर काही घडलं तर मी उद्या तुम्हाला सांगेल की काय करायचं आहे ते. तर आज पाच वाजेपर्यंतच नवग्रह चौकी आजची ऑफर आहे, पाहिले असतील तुम्ही आता शॉर्ट व्हिडिओ. नवग्रह चौकी क्रिस्टलची ही तुम्हाला कुठेही मिळणार नाही. हा धमाका आहे, हा अजुबा आहे क्रिस्टल जगतातला, कारण हा आपण केलेला आहे स्वतः तयार. हे स्वतःचं माझं प्रोडक्शन आहे, हे तुम्हाला कुठंही मिळणार नाही. तर ही आहे नवग्रह चौकी क्रिस्टलची, त्याच्यावर सारे यंत्र नवग्रहाचे यंत्र आहेत, नवग्रहाचे कुठले कुठले ग्रह सगळं लिहिलेलं आहे. नवग्रह चौकी कशी वापरावी याच्यावर व्हिडिओ. आजच्या ऑफर प्राईज ह्याचे खूप डाऊन आहे, तर लवकरात लवकर त्याचा लाभ घ्या. आणि त्याबरोबरच तुम्हाला मिळत आहे नवग्रह सोप फ्री, हा सुद्धा घरातल्या सगळ्यांच्या नावावर मिळत आहे. कोणत्याही रविवारपासून सुरुवात करून संपेपर्यंत घरातल्या सगळ्यांनी हा सोप वापरला तरी चालणार आहे. हा मिक्स फ्रुटीचा सोप आहे, पण मी याच्यावर नवग्रहामधले सगळे कलर घातले आहेत आणि ह्याला मी तुम्हाला ओराक्लीन जे जे वापरतात त्यांच्यासाठी हा वापर, ओराक्लीन नसेल तुम्ही वापरत तरीसुद्धा तुम्हाला हा सोप वापरता येणार आहे. तर घरातल्या सगळ्यांनी जेवढे दिवस पुरेल, दोन दिवस पुरेल, तीन दिवस, चार दिवस, काय पुरेल तो सोप वापरून घ्यायचा आहे. सगळ्यांचे ग्रह ज्यांच्या महादशा चालू आहेत, शनीच्या, राहूच्या, केतूच्या, गुरुच्या, बुध बुधाच्या, मंगळच्या, या सगळ्या लोकांना अतिशय गरजेचा आहे हा सोप. त्याचबरोबर आपल्याकडं लवकरच येत आहे शनीच्या साडेसातीसाठी खास सोप. जेव्हा तयार होईल त्यावेळी तुम्हाला मी नक्की सांगेल, दाखवेल तुम्हाला. तर आजची ही ऑफर जाऊ देऊ नका. कसलीही कामं तुमची आडत असू दे, काहीही होत असू दे, जिथं नवग्रह खुश तिथं सारी दुनिया खुश, सारे प्रॉब्लेम छू मंतर. त्यामुळं नवग्रह चौकी ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर नवग्रह सोप हा सुद्धा महत्त्वाचा आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.